नमस्कार मित्रांनो, चला आता परत गाडीत बसलोय. कुठं जायचं, काय करायचं, फिरायचं काय माहिती. काय होतं दिवसभर कम्प्युटर कम्प्युटर घर समोर समोर, त्यात काय होतं ऑफिस जरी असलं ना तर ऑफिसला जाताना येताना थोडा टाइमपास होतो किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये थोडा वेळ जातो, पण आपलं घर तिथंच, ऑफिस तिथंच, त्याच्यामुळे दिवसभर घरात घरात तेच तेच, मग नको नको होतं परत. त्याच्यामुळे सारखं म्हणजे काम झालं की थोडं फिरावं वाटतं. आणि आज त्यात मित्राला सुट्टी आहे, मग काय करायचं, सकाळपासून कामं वगैरे उरकली सगळी आणि आता म्हटलं जाऊया कुठंतरी फिरायला, थोडं बाहेर असलं तर बरं असतं ना थोडं, हा का नाही. एका जागी बसून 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 फार बोर होतं. त्यामुळं आता चाललोय बाणेरला. मित्राचं हॉटेल आहे सत्व हॉटेल, तिथं जो यशराज आवटे आहे आपला बालमित्र, ज्याने पहिले ब्लॉग आपल्यासोबत केलेले आहेत, कॅमेरा हँडलिंग वगैरे सगळं त्यांनी केलं होतं पहिलं, त्याच्याच हॉटेलवरती चाललोय आता. पण नेहमीप्रमाणे निघालोय तर खरं, आणि कुठे पोहोचेल कुठे जाईल सांगता येत नाही, त्याच्यामुळं गॅरंटी नाही, पण प्लॅन तर सत्वचाच आहे. बाकी बघू आता काय होतंय. आणि ज्यांचे मन असे चंचल आहेत ना, सारखं नवीन काहीतरी करायचंय काहीतरी करायचंय, ते एका जागी बसूच शकत नाही. मी सांगतो ना, कितीतरी असे आहेत मित्र आहेत की ठीक आहे एक काम झालं ना ते एका जागी बसून नाही राहणार, सारखं इकडं नाही तिकडं, तिकडं नाही इकडं जाणार. तसाच मी पण आहे, काम केलं ना परत तिथं बसू वाटत नाही, सारखं सारखं थोडं बाहेर फिरून आलं ना रिलीफ तेवढंच, आणि मग नवीन पुढच्या कामाला परत सुरुवात. तर असंच. आणि त्यात आपल्याला आता एक काय म्हणतो ना कारण भेटलंय की व्लॉग होतोय माझा, बाहेर गेलं की व्लॉग होतोय, त्याच्यामुळं फिरणं पण होतंय आणि व्लॉग पण होतोय. तसंच चाललोय आता, बघूया काय होतंय, कुठं जातोय. आता आलोय मित्राला घ्यायला, नेहमीप्रमाणे आपल्या ब्लॉगमध्ये तो जास्त दिसतो, तो उद्देश त्याला घ्यायचा आहे आणि निघायचंय. मग चला करूया एन्जॉय आजचा व्लॉग. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा खरंच. आणि आपल्याला वॉच टाईम वाढवायचं टार्गेट आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळा हा व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. ठीक आहे, चलो आलोय आपण त्याच्या घरापाशी, त्याला फोन करूयात की बॉ आलोय या. फोन उचलत नाही. ए अरे आलोय खाली.
आलो एक सेकंदात पोहोचतोय. आमची गँग असेल ना खाली.
आयला काय दिसा ना मला कोणी.
तुझा आला नसशील, सगळी खाली आहेत आमची.
हा का, मग मी नाही आलो अजून. <laughs> मी नाही आलो रे अजून, म्हणून म्हणलं हा का आयला राव, मी हापच्या देव आलोय. ये ये ये. असं आहे, त्याला खाली येऊन थांबायचं, सांगायचं की मी आलोय, तू ये लवकर. त्याच्यामुळे लवकर फोन केला तर तो म्हणतो तूच नाही आला. बरोबर आहे, मी बी नाही होतो पोहोचलो, आता पोहोचतोय, 5 मिनिटात पोहोचल त्याच्याकडं. अरे खेळा ना.
एक नंबर खेळत होते म्हणे, एक नंबर.
हा ना.
हा, काढ काढ.
सोन्या, मेमरी कार्ड भरते, बोल लवकर. तो घेऊ. <laughs> चलो द्याच बघू.
1 hour later.
हा ना जोक, हा ना काहीतरी कंटेंट द्या मला काहीतरी, मी फुकट करतोय का एवढं? हा चलो गाइस, अपन निकल रहे अभी किधर तो पता नहीं, जा रहे अपन. आणि आज का ब्लॉग अपन है ना हिंदी में करने का ट्राई करेंगे, है ना? है ना सोनिया? हिंदी में करेंगे आज का अपन. चलो. हाँ क्या बोले? हे असं आहे पोरं नाही, कॅमेरा चालू झाले ना बोलतच नाही राव. कॅमेरा डेअरिंग नाही त्यांना. शिट.
आम्हाला स्टेज डेअरिंग आहे फक्त, आम्ही स्टेजलाच काम करतो फक्त.
किधर आ रहे अपन? बालेवाडी. हाँ, हे हिंदी मध्ये ब्लॉग आहे बरं का आज. हिंदी में ब्लॉग है आज का. अपन हिंदी ट्राई करेंगे आज. कसलं वातावरण दिसतंय भाई, वो बिल्डिंग.
कैसा वातावरण दिख रहा है भाई.
अरे हाँ, हिंदी में नहीं क्या आज का ब्लॉग अपन का? अपन को अभी ये देखो ढग कैसे दिख रहे हैं. अभी ना तुमको एक फ्लेक्स दिखता है. चलो एक फिल्म का प्रमोशन करेंगे अपन अभी. फिल्म ही है ना,
कुर्ला टू वेंगुर्ला.
कुर्ला टू वेंगुर्ला. झालं तरी म्हणलं मराठी चित्रपट का चलत नाही. <laughs> कुर्ला टू वेंगुर्ला आहे, ऐसा क्या नाम रहता है क्या पिक्चर का? चलो ट्रैफिक पुणे में आए और ट्रैफिक ना मिले ऐसा हो ही नहीं सकता भाई.
काल त्यांनी ना, काल का परवा 5 का 6 पिक्चर एकाच दिवशी रिलीज केल्यात मराठी.
अरे मग कसं कसं चालणार सांग बरं मग.
कस काय चालते मराठी पिक्चर?
हे
टीकेची झोड उठली आहे त्यांच्यावर.
पाच आपण एवढं लांब फिरायला आलो ना, आता डायरेक्ट पिंपरी चिंचवड मधून बाहेर पडलोय आपण.
आता डायरेक्ट पुण्यात, आता पुण्याच्या हद्दीत आहे.
डायरेक्ट आता पुण्यात पुण्यात आलो आपण. बघा भाई एवढं लांब.
आता आपल्याला काय झालं तर पुणे आयुक्त जबाबदार.
अरे हिंदी हिंदी आता अपन को अगर कुछ होगा ना अभी पुणे आयुक्त जबाबदार है. आयले लई रे पोर रातले डेंजर आहेत ना.
इकडे जायचंय का सरळ जायचंय आहे?
बघा ना यांचे संस्कार, कॅमेरा चालू केलाय म्हणून संस्कार दिसतात. हे लय कॅमेरा मागचे हिरो आहेत.
हे दारूच्या बाटल्या दाखव ना बिअरच्या.
नाही बघा डेकोरेशन बघा
अरे याच्यापासून दिसतंय टिकाऊ बसून टाकाऊ केलंय.
काय काय टिकावपासून टाकव. आणि ते म्हणतात ना बेवडे अर्थव्यवस्था सांभाळतात, खरंच सांभाळतात. मग आता एवढं डेकोरेशनला त्यांनी सहकार्य केलं, एवढ्या बाटल्या रिकाम्या करून दिलेत.
बड़ा हरामी हो बेटा.
अभी आपण उतरने वाले ना तो एक ऐसा सज रहा है, है ना. रेड बस आताच पंच आला याच्यावरती, रेड बसवरती, पण तो काही रेकॉर्ड नाही केला आपण, है ना उदू.
हिंदी नहीं जमेगा इतना भाई, हिंदी नहीं. चलो गाइज, आता आपण आए है. थांबा, मेरे को फोन आया पहला, पप्पा का फोन है. अभी आपण आए है सत्व हॉटेल. मराठीतच करू राव, हिंदी नाही जमणार. आलोय, चला सत्व हॉटेलला आलोय आता इथं मस्तपैकी. बघा, ए लॉक कर गाडी. चला बघू आहे का अण्णा. एकादशीचे मालक आहे काय? हो, एकादशीचे मालक, नमस्कार. पेरू खाऊन सुरुवात झाली मीटिंगची. हाय सोन्या.
हा, काय कर, हा आतमध्ये जावा, फोन द्या बरं, रोहित म्हणून असेल बघा.
हे माहिती आहे, हा नवीन मेंबर आहे आपल्यातला.
हम्म.
त्याचा बिझनेसमॅनची व्याजा परत पार्ट 2. नुसते फोन, नुसते फोन. हां.
हा, हॉटेलमध्ये जावा, रोहित म्हणून असेल बघा.
जो मालक आहे ना तो येतोय, झोपलाय अजून. त्याचे पप्पा, यशराजचे पप्पा, त्याला खावळा झाला, दिवसभर झोपत असतोय. पारुशा एवढं लेट येतात का?
19-20 का बरं दाखव.
एवढं लेट येतात का?
माहिती तू कॅमेरा घेतलाय नवीन?
थांब थांब, तू एक घेऊ दे. हा बोल आता.
माहिती तू नवीन कॅमेरा घेतलाय?
हा, अरे तू येऊस तर मग काय करायचं? तू चित्र काढले हो बाई, केस केस.
चोरी झाली रे.
डबा कोणाचा आहे?
त्यांनी आणलाय, आम्ही डबा आणीन का?
तुम्हाला जेवायचं नाही का?
आम्हाला पेरू चोरी झाली खाली.
सांगायचं जेवाय सांग ना, तू सांग ना, बस ना.
पाचशेच्या गाडीत
एवढं उशीर उठतो का रे तू?
अरे पिंपरीला गेलो सकाळ सकाळ.
पायाला
ते यशच्या मोबाईलचा डिस्प्ले फुटला होता, आयफोन.
धर बाब्या, ऍपल का, ऍपल का? काय
काही नको रे, मी सबस्क्राईब करेन.
धमकी द्या का काय? धमकी वाचा काय?
धमकी वाजा धमकी.
इशारा, इशारा वाचा धमकी.
त्यांचं पाकिट भेटत असं नाही कमळाच्या फुलाचं रोज चोरी.
नाही नाही, हे येते मुळी, येते
कमळ.
हा हा का?
मुळी, ती मुळी अख्खी मुळी कापायची.
किती दिवस चालते एक मिनिट?
आठवडा 2 आठवडा चालते.
हा, हे नाव सांग ना बापा या डिशचं काय, विसरतो आम्ही.
आणि चिली लोटस 10.
आणि आणि चिल्ली लोट
आणि ट्रॅप
आईला आहे का किस्सा?
अण्णांपुढं आणि अण्णा थोडं कमी ऐकतो आणि गावातले सरपंच बिरपंच आले मंदिरात, अण्णा बसले पुढे चुप. म्हणजे अण्णा त्यांनी चोरी केली. चांगलं आहे, चांगलं आहे.
कुठं ऐकायला
अण्णांना वाटलं याने काहीतरी चांगलं काम केलं, याला आणलं दाखवलं माझ्या पुढे शाबासकी घ्यायला नाही का.
आशीर्वाद, आशीर्वाद दिला.
आणि ती आमच्या गावाकडली पोरं होती सगळी, सूरज बिरज सगळी होती. त्यांनी काहीतरी गावात कुठेतरी शटर तोडलं होतं है ना? अण्णा त्यांनी चोरी केली, चांगलं आहे, चांगलं आहे. त्या दिवशी बसून राणेकर गावाचा डायलॉग झालाय. पोर काय म्हणे ना, ती पोरं दारू रुपये चांगलं आहे.
करत राहायचं,
पोरं म्हणे चांगलं आहे, चांगलं आहे.
करत राहायचं, करत राहायचं.
करत राहायचं.
करत राहायचं.
पाडल्याशिवाय काही जमत नाही.
छोट्या वस्तूत बागून घ्यायचं, मोठं काय तरी पडलं नुकसान मग. चमचा पडलं काय
एकदा तर बुक्का सांडला होता कुठे, एवढा वाटीवर बुक्का सांडला होता कुठं कुठं झाला?
आमदाराच्या घरी.
आमदाराच्या घरी बुक्का सांडला भाऊ.
आमदाराला लावायला बुक्का ठेवला होता तिथं.
कुठं माहिती का?
हा
बुक्का सांडला भाऊ.
सगळे याच्यात पाया पडायला तिथं नाही का, बुक्का कुठे? बुक्का आणता पाहता गेलता.
बुक्का बुक्का सांडला.
अरे
काहीतरी आठवलं आठवलं, सांग सांग.
प्रतीक प्रतीक मला माहिती झालं काय आठवलं.
आणि तिथं काय झालं, हा किस्सा आम्ही चिखलीत जाऊन सांगितला. तेव्हा मी के के हे होता आणि प्रतीक म्हणलं असं असं झालं नाही का. के के म्हणला त्यांना एवढ्या बुक्क्याने काय फरक पडणार, त्यांच्याकडे पोती असते ना बुक्क्याची नाही का. प्रतीक म्हणला ते काही बंधारा आहे का असं उदाहरण.
तिथं गाठ बुक एवढा होता, गाठात घेऊन जायचं उदाहरण. बुक्का एक अशी गोष्ट असते कोणाच्या घरी ना, एक पुढच्या वर नसतो भाऊ.
थोडा जास्त थोडा जास्त.
बुक्का ही गोष्ट कधी ना पावशेर बी नसते.
असं उदाहरण.
मला रोटी खायची, मी मागवतोय मगापासून.
हॅलो हॅलो हॅलो
सिंगर आला काय?
सिंगर आला का टेस्टिंग द्यायचं त्याला.
बाई बाऊल दे.
अरे माहिती नाही बेकार गाण्या तू एक लय सेटअप रे.
मी तर बाईचा खर्च केलाय.
सेटअप आहे लय फक्त राजकारण भाई.
जेवण झालंय. बघू सोन्या काय काय करतोय तू इथं दारात काय करतोय?
मालक.
मालक
लय प्रॉब्लेम असते हॉटेल चालवणं सोपं नाही, लय प्रॉब्लेम,
हा ना, ज्या क्षेत्रात मालक स्वतः राबतो ना. हा
लय प्रॉब्लेम येतं. रोज उठलं की लपड, उठलं की नाही लपड, उठलं की प्रॉब्लेम.
हा ना, असंच असतंय असंच असतंय.
पाणी साठलं, गळालं, बॅनर पडला.
हा चालायचंच. मग शिकाय येत नव्हतं, शाळा शिकला असता, कामाला गेला असता चांगला बानेरमध्ये.
नाही शिकलो शाळा दहावी नापासी, करायचं काहीतरी.
हा ना, घरचे म्हणत होते शिक शिक शिक.
जागा पाटील पत्ती 35 भाकरी खायचा
लोकांना वाटतं लय भारी कंटेंट करतोय तुझं, लोकांना वाटतं लय भारी कंटेंट करतोय तुझं, लोकांना वाटतं लय भारी कंटेंट करतोय तुझं.
बात तो सही है.
रे कंटेंट तो
हा काय पण म्हणत होतो उगाच तू फाजीलवानी.
फाजील गोष्टी करतो.
कॅमेरा घेतला गाडी एवढ्या किमतीचा,
हा
तो गाडीची किंमत आणि कॅमेऱ्याची किंमत तर सारखीच आहे.
गाडी तेवढ्याला जाईन आता कॅमेरा एवढ्या किमतीला
हा?
70 ला गिराय घालतं का गाडीला?
नाही म्हणलं मी.
गाडी म्हणला 72-75 पर्यंत देईन बुवा शेवट.
75 फायनल.
तू पाय का आला होता? लागली काय जोरात? चल ना लवकर.
अरे गाडी आहे थांब ना.
अरे गाडी कचके निघाला आडवीन.
हा मग ते आईला असं असतंय तुमचं.
काय काय करतो गिरधर जायचं चहा प्यायला?
चला गाईज, आपण चाललोय आता गिरीधरला चहा प्यायला.
गाईच नाही बैलच नाही, चहा प्यायला चाललोय.
हा.
गपगुमान गिरधरला 40 रुपयाला चाय, अवकात नाही तरी चाललोय.
<laughs>
हा, हे बोलायचं तुम्ही.
हा, असं.
हा.
असं जरा पाहिजे असं.
हा.
हा.
गाईज, जस काय आपल्या 1-2 कोटी रुपये बँकेत बॅलन्स आहे, आपल्या काय 300 रुपये.
आणि तुला फॉलोअर लय असले चांगले चांगले, असलं नाही बोलायचं.
हा? आपल्या काय बँकेत 300 रुपये आणि आपण चाललोय गिरधर चहा प्यायला 50 रुपयाचा.
हा, 50 रुपयाचा.
ते आता 40 बोललाय तू आता.
200 संपले तिथंच.
हा,
40 बोललाय.
स्पेशल इलायची मारून 50 आहे.
हे पाव इलायची मारून 50, 55,
हा का?
हा?
55 ला इलायची.
केलाय वाटतं माग आता.
नाही, आपण माग पहिल्यांदा फिरतो 55 ला होता इलायची.
अरे माग केलं,
आता कमी करा.
ए, बघ हे कुठं पुढंच आहे का?
माग केलं. अरे चल, हो, हे मेट्रो स्टेशन इथं.
नाही नाही, आपण साधा घेऊ चहा.
किती मोठे झाले, 40-40 रुपयाचा चहा प्यायला आले. गिरधर.
हे स्मोक मशीन आहे, ते कोणाला दिलंय?
नाही दिला अजून. कोणाला द्यायचं का?
कोण सांगायला विचार.
नोव्हेंबर आहे ते, तू 28 तारखेला बघायचं कोण आहे का खाली.
चहा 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 चहाचा मेनू कोण?
नाही, एक काम कर, अय मशीन घे, आपण करू.
चहा.
कसले मशीन?
तुझ्याकडून मशीन माग.
1 hour later.
ते बाबा हे त्रास ठेवायचा नाही त्याला तसला काय.
नाही तर मग डायरेक्ट नोव्हेंबर मध्ये
लक्ष्मीपूजन झालं की लगेच त्याच्या तिच्याकडून घेतले 12,000 रुपये आपण.
गाणे तसलं घ्यायला लागेल गाण्याला. गाण्यात असलं गाणं तुला ब्लॉगिंग, गाण्या तुला ब्लॉगिंग करायचं ना, तसलं घ्यावं लागेल.
बसायचंच नाही डिरिंग वर.
मित्रांनो, फायनली आपली ही भेट झालेली आहे. सत्व हॉटेलवरती आलो होतो, मित्राला भेटलोय आणि तिथून पुढं तिथं थोडं जेवण वगैरे केलं, गप्पा वगैरे मारल्या, मस्ती वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग चहा प्यायला गेलो होतो. आमची मस्ती तर बघा ना, 40 रुपयाचा एक चहा प्यायला गेलो. खरं तर आपल्या गावाला 10 रुपयाला 5 रुपयाला चहा मिळतो अजून पण. मराठवाड्यात गेलं ना 5 रुपयाला चहा मिळतो, इथं 40 रुपयाला चहा आहे. तो चहा पिलोय आणि आता सगळं आवरून घरी चाललोय. पण एक काम आहे थोडंमध्ये सांगवीमध्ये, मग ते करायचं, तिथून मग घरी जायचं आहे. ठीक आहे, चला हा मस्तपैकी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ganesh g jadhav या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कधी बाणेरमध्ये आले आणि तुम्हाला प्युअर व्हेज खायचं असेल तर सत्व हॉटेलला नक्की भेट द्या. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. भारी दिसतं.